गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेण्यासाठी गेलेले महिला पोलीस उपनिरीक्षकाला चाकूचा धाक दाखवून लत्ता प्रहार केल्याचा खळबळजनक प्रकार सोलापुरातील मोदीखाना परिसरात सोमवारी सकाळी घडलाय. या प्रकरणी हाफिज शेख कुटुंबातील पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या घटनेने गुन्हेगारांचं वाढतं मनोबल उंचावल्याचं दिसतंय, तर खाकीतला माणूसही सुरक्षित नसल्याचं दिसून आलंय. सदर बाजार पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या पोलीस उपनिरीक्षक संजीवनी संगेश वट्टे त्यांच्या सहकाऱ्यांसह वॉन्टेड हफीज शेख याच्या राहत्या पत्त्यावर शोध घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी पाच जणांनी तुमची हिंमत कशी झाली घरी यायची असं म्हणून मी पत्रकार तर माझी मुलगी वकील आहे, तुम्हाला सोडणार नाही असं म्हणत शिवीगाळी केली. दरम्यान दानिया हाफिज शेख हिने जीवे मारण्याची धमकी देत घरातील केशरी मुठीचा चाकू घेऊन पोलीस उपनिरीक्षक वट्टे यांच्या अंगावर धावत जाऊन एका हाताला नखाने बोचरून पायाने लाथ मारली. तसेच महिला पोलीस हवालदार माडाळ यांनाही शिवीगाळ करून व लाथ मारून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याची फिर्याद वट्टे यांनी दाखल केली आहे. त्यानुसार शकीला हफीज शेख, दानिया हफीज शेख, जोनिया हफीज शेख, जबेरिया हफीज शेख आणि हफीज शेख सर्व राहणार शिवाजीनगर मोदीखाना सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल असून पोलीस उपनिरीक्षक बनकर या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.